नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण. बित्तंबातमीच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. 7च्या बातमीपत्रात आपण पाहणार आहोत टॉप 5 घडामोडी. राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर आज विधानसभेमध्ये आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधी सोहळ्यामध्ये महाविकास आघाडीच्या आमदारांनी पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं. आदित्य ठाकरे, नाना पटोले, जितेंद्र आव्हाड, विजय वडेट्टीवार आदी विरोधी पक्षामधील आमदारांनी शपथ न घेण्याचा निर्णय घेतला. यावेळेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आमदारकीची शपथ आम्ही निषेध म्हणून घेतलेली नाही, असं मत आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलं.
आज महाविकास आघाडीने हा निर्णय घेतला की आजच्या दिवसासाठी आम्ही जी आमदारांची शपथ असते ती घेतलेली नाहीये निषेध म्हणून. कारण एकंदर आपण पाहतोय राज्यात जे वातावरण असायला पाहिजे होतं, एखादं सरकार जेव्हा एवढ्या बहुमताने निवडून येतं तेव्हा वातावरण उत्साहाचं असतं, जल्लोष असतो, साजरं करत असतात सगळे. पण कुठेही जल्लोष दिसत नाही, कुठेही कोणी साजरं करत नाहीये. आणि मनात हाच प्रश्न पडतो जो आम्ही आधी पण विचारलेला होता की हे जे मॅन्डेट आहे हे जनतेने दिलेलं मॅन्डेट आहे की निवडणूक आयोगाने दिलेलं मॅन्डेट आहे, ईव्हीएमने दिलेलं मॅन्डेट आहे. मध्यंतरीच्या काळात आपण पाहिलं असेल, काँग्रेस असेल किंवा आम्ही सगळेच असू, आम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे आमचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, जे जनतेच्या मनातले प्रश्न आहेत ते देखील उपस्थित केलेले आहेत. आणि आम्ही राजकीय पक्ष म्हणून जेव्हा असे प्रश्न उपस्थित करतो, तसंच मार्कडवाडी नावाचं जे गाव आहे तिथे देखील स्थानिक जनतेने मॉकपोल मागितला होता, मॉकपोलची पूर्ण तयारी झाली होती आणि हे सगळं निवडणुकीनंतर होतं, म्हणजे निकाल आले होते. तिकडे आपण पाहिलं असेल जिंकलेले जे उमेदवार आहेत, जे आमदार झालेले आहेत, त्यांनी देखील तिथे पाठिंबा दिला होता. कारण हा मॉकपोल जनतेच्या मनात देखील जो शंका आहेत ते उत्तर देणारं होतं. साधारणपणे बॅलेट पेपरवर किती कोण जिंकू शकतं आणि त्याच विरोधात ईव्हीएमवर कसं कोण जिंकू शकतं हे आम्ही अनेकदा दाखवलेलं आहे. मध्यंतरीच्या काळात आम्ही जे पोस्टल बॅलेट ह्याची मतं आणि ईव्हीएमची मतं ह्याच्यातली तफावत देखील दाखवली. पण काल परवाकडे आपण पाहिलं की नुसतं कर्फ्यूच नाही त्या गावामध्ये, तर कर्फ्यूच्याही पुढे जाऊन काल रात्री मला वाटतं काही अटका देखील सुरू झालेल्या आहेत, 20 जणांना अटका झालेल्या आहेत. आणि लोकशाही ज्या माध्यमातून आम्ही जिंकून आलो, बघा आम्ही सगळे जो आज निषेध करत आहोत, आम्ही काही हरलेले आमदार नाही आहोत, हरलेले उमेदवार नाही आहोत, आम्ही जिंकून आलो तरी देखील आमच्या मनात जी शंका ईव्हीएम बद्दल आहे, जी निवडणूक आयोगाबद्दल आहे, ही आज व्यक्त करत आहोत. आणि म्हणून आज आम्ही निषेध म्हणून शपथ घेत नाही आहोत. जनतेचा मान राखून, जनतेच्या मनात जी शंका आहेत त्याचा मान राखून आम्ही आज शपथ घेत नाही आहोत. महत्वाची गोष्ट हीच ठरेल की लोकशाहीचा जो लॉंग मार्च आहे, लोकशाहीचा जो आपण पाहत असाल एक मोर्चा आम्ही हाती घेणार आहोत, इथपासून सुरुवात होते. कारण लोकशाही चिरडण्याचं काम आधी देखील होत होतं. आपण पाहिलं असेल 2014 पासून हळूहळू जे चाललेलं आहे, इन्स्टिट्यूशन्स मारण्याचं काम चालू आहे. लोकसभेत जनतेने निकाल दिला, पण तोच निकाल चिरडण्याचं काम या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही असे पाऊल उचललेलं आहे.
आज विशेष अधिवेशनाचं आयोजन करत आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळेला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी संस्कृतमध्ये शपथ घेतल्याचं पाहायला मिळालं.
मी अहं प्रशान्तः शकुन्तलाः रामशेठ ठाकूर विधानसभायाः सदस्यत्वेन निर्वाचितः निश्चयेन परमेश्वरस्य नाम्ना शपे यत् अहं विधितं स्थापितं भारतस्य संविधानं प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारयिष्ये, यद् अहं भारतस्य संपूर्ण प्रभुत्व संपत्तानाम् अखण्डतां च रक्षिष्यामि तथा यत् पदं ग्रहीतुम् अहम् उद्यतः अस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वकं निर्वक्ष्यामि। जय हिंद, जय maharashtra.
राज्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. ज्या कारणांमुळे निवडणुका रखडल्या आहेत त्या कारणांचं वर्गीकरण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले. त्यामुळे येत्या काही दिवसात राज्यात पुन्हा आचारसंहिता लागू शकते. राज्यामधील महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या रखडलेल्या आहेत. त्यामुळे ईर्ष्या या संस्थेकडून सुप्रीम कोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवरील सुनावणी करत असताना सुप्रीम कोर्टाने महत्त्वाची टिप्पणी केली. राज्यनिहाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणांचे वर्गीकरण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले. त्यामुळे कोर्टाने निर्देश देत एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे संकेत दिले आहेत. ट्रिब्युनल कोर्टाने आयकर विभागाने अजित पवारांची जप्त केलेली मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश दिले आहेत. आयकर विभागाकडून जप्त करण्यात आलेली मालमत्ता दिल्लीमधील कोर्टाच्या आदेशानंतर मुक्त करण्यात आले. याच पार्श्वभूमीवरती आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी ट्विट करत खोचक टिप्पणी केली. सन्माननीय अजितदादांनी उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतली आणि आज लगेच अजितदादांची आयकर विभागाने जप्त केलेली संपत्ती सही सलामत त्यांना परत केली. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी दादांनी जो अत्यंत कष्टाने लढा दिला होता त्या लढ्याला यश आल्याचं पाहायला मिळालंय, अशी टिप्पणी सुषमा अंधारे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय.
कालच सन्माननीय अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि आज लगेचच सन्माननीय अजितदादांची आयकर विभागाने जप्त केलेली संपत्ती सही सलामत त्यांना परत केली. खरं म्हणजे लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी दादांनी जो अत्यंत कष्टाने लढा दिला होता त्या लढ्याला एका अर्थाने यश प्राप्त झालेलं आहे. हा लोकशाहीचा बळकटीकरणाचा, maharashtraच्या विकासाचा अत्यंत खडतर लढा याच्या आधी सुद्धा अगदी राहुल कनाल असतील, यशवंत जाधव असतील, रवींद्र वायकर साहेब असतील, भावना गवळी असतील, या काही चित्रविचित्र लोक आहेत, अशाही लोकांनी मोठ्या ताकदीने या सगळ्या शूरवीरांनी हा पराक्रम बजावला होता. त्या सगळ्या शूरवीरांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांचा लढा यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने जे सगळ्या स्वायत्त यंत्रणांना सगळे नियम बाजूला ठेवून माणुसकीच्या भावनेतून हे निकाल लावायला मदत केली, त्या भारतीय जनता पार्टीचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन आणि आभार सुद्धा.
सिंहगड इन्स्टिट्यूटने पुणे महापालिकेचा 47.43 कोटी रुपयांचा मिळकत कर थकवलाय. न्यायालयाचे आदेश असल्यानंतर देखील पैसे न भरल्यामुळे आज पालिकेकडून बाजा वाजवत संस्थेच्या 26 इमारती जप्त करण्यात आल्या. महिन्याभरामध्ये पैसे न भरल्यास या इमारतींचा लिलाव करून पैसे वसूल केले जातील असा इशारा देखील महापालिकेने दिला आहे. या टॉप 5 मध्ये वेळ झाला इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया 7च्या बातमीपत्रात. धन्यवाद.